विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती येण्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. जे विद्यार्थी पोलीस भरती करत आहेत त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही जे काम करतोय ते तुम्हाला जमणार नाही, पण तुम्ही जे काम करणार आहात ते आम्हाला जमणार नाही. पोलीस भरती तुमच्यासाठी आहे. आता काय इथून पुढे मला ह्या उतरवयात भरती व्हायचं नाही, आमचं तेव्हाच्या तेव्हा झालेलं आहे. आता तुम्हाला जर इथून पुढे काही करायचं असेल तर काय घडामोडी घडत आहेत आणि तुम्ही नेमकं काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. पहिली गोष्ट, सकाळ आणि सामचे धन्यवाद, कारण त्यांनी आम्ही त्यांना वेळ दिला, त्यांनी आम्हाला दिला. कालचा रविवार असून आम्ही त्यांच्यापाशी जाऊन बसलो, सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, विद्यार्थ्यांशी बोलणे करून दिले. आणि सकाळी त्यांना ऐनवेळी मी सांगितलं की साम टीव्हीला पण बातमी द्या, आणि त्यांनी आपल्या फक्त एका शब्दावर म्हणजे सकाळी 8:45ला सांगितलं होतं की सामला बातमी द्यायला जमेल का, तर त्यांनी बघू म्हटलं आणि पुढे एक तासाभरातच लगेच सामला सुद्धा बातमी दिलेली आहे. सगळ्यांना तुम्हाला माहिती की 33,000 पद हे पोलीस खात्यामध्ये रिक्त आहेत आणि पोलीस भरती करायचं आपल्याला आश्वासन पुन्हा पुन्हा मिळत आहे. आणि हे आश्वासन आपल्याला गृहमंत्र्यांनी दिलं होतं, निवडणुकीच्या आधी दिलं होतं. मागच्या वर्षी 12 जुलै 2024ला विधानसभेचं जेव्हा अधिवेशन होतं, म्हणजे विधानसभेच्या सभागृहामध्ये, तिथं सुद्धा गृहमंत्र्यांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही ही भरती झाली की लगेच काढणार आहोत. त्यानंतर आकडे बदलले, 7,500चा आला, 7,000चा आला, 10,000चा आला, प्रत्यक्ष जागा मात्र 33,000 रिक्त आहेत. आणि ही सगळी पोलिसांची गरज आहे, कारण तुम्ही सध्या बघता वेगवेगळे आंदोलन चालू असतात, सुरक्षेचा प्रश्न आहे, पोलीस आहेत त्यांच्यावर ताण येतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, अधिकारी संघटनेची मागणी आहे की लवकरात लवकर पद भरती करा, आम्हाला लोड सहन होत नाहीये. आणि शासनही त्याच्याबद्दल फक्त आश्वासन देत आहे, 100 दिवसाचा प्लॅन दिलाय, पण पुढे काहीच झालेलं नाही. आता ही बातमी तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, हा ओमकार पवार म्हणजे पुण्यातलाच, आपल्याच Maharashtra Academy मध्ये तो काम करतो पार्ट टाइम. ही शीतल बाकरे जी आहे ही आमच्याच गाववाली आहे आणि रोहित गुंड जो आहे तो सुद्धा संगमनेरचा आहे. या सगळ्यांचे काल त्यांना कॉन्टॅक्ट दिले होते, त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्या रविवार असून सुद्धा हे ज्या तुम्हाला स्टेटमेंट इथं दिसत असतील की बाबा हे बघा सॅटर्डेच्या ह्या गोष्टी आहेत, हे सगळे त्यांना पुरावे आपण पाठवले होते आणि ज्या आपण दिले होते त्याप्रमाणेच त्यांनी टाकलेलं आहे. भविष्यात सुद्धा टाकतील, कारण माझं स्वतःचं जर्नलिझम झाल्यामुळं त्यांना नक्की काय बोलायचं, कुठं बोलायचं, कसं बोलायचं या गोष्टी बऱ्याच मला कळतात आणि त्याचा फायदा आपल्याला होईल. त्यासोबत तिकडे जर उद्या कोर्टात जाण्याची वेळ आली तर त्याचा सुद्धा मला चांगला अनुभव आहे. इथं पुण्यामध्ये सगळ्या सुविधा उपलब्ध असतात. नाहीतर ही बातमी सामला येण्याऐवजी सकाळला आली, माझ्या तिकडे गावाला आली, पाथर्डी लवकरात लवकर पोलीस भरती काढावी विद्यार्थ्यांची मागणी. पाथर्डीचा पेपर मंत्रालयापर्यंत पोहोचत नाही, मंत्रालयात फक्त नागपूर, पुणे, मुंबई यांचेच पेपर पोहोचतात. जर मोठा इश्यू असेल तर जो स्टेट लेवलचा असतो तर तालुक्याच ठिकाणी तिकडे बारामतीला बातमी आली त्याचा काहीही उपयोग नसतो, कचऱ्यासारखी ती बातमी टाकून दिली जाते. पुढची गोष्ट आहे की बाबा आता इथं वयवाढीबद्दल जे महत्वाचं आहे, या वयवाढीबद्दल सुद्धा आपण बोललेलो आहोत आणि वयवाढीबद्दल सुद्धा पुन्हा मुद्दा हा सकाळला येणार आहे, कारण तो सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. त्यासाठी आपल्याला आधी जाहिरात आणणं सुद्धा आवश्यक आहे. आता ह्याच्यामध्ये ही तर तुम्हाला माहिती, ही ह्यांची भाषा आहे, कोणाची, सामनावाल्यांची. ते असंच बोलतात, मोदी मिंदे, ती त्यांची अशी अशी आहे. ठीक आहे, ही प्रभातची बातमी होती, तुम्ही सगळ्यांनी वाचली असेल. आता पुढं काय करायचंय, पुढं काय करायचंय म्हणजे इथून पुढे तुम्ही काय प्लॅन केला पाहिजे, कशानुसार काय केलं तर आपली जाहिरात लवकरात लवकर येऊ शकते. आता तुमच्यापैकी काही लोकांचा विरोध आहे, त्याचं काय कारण आहे की त्यांची स्वतःची तयारी नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की उन्हाळ्यात नको पळायला, पावसाळ्यात नको पळायला, आम्ही पळणार तर फक्त हिवाळ्यातच पळणार. म्हणजे कधी पळणार, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात. पुन्हा जानेवारीमध्ये आम्हाला ऊन लागतं, आम्ही खूप कोमल आहोत, त्यामुळं आम्हाला फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्येच पळायला पाहिजे. आता जेव्हा आपली उन्हाळ्यात भरती असेल तेव्हा सुद्धा तुम्हाला 4 वाजता ते आतमध्ये घेणार आहेत, तुम्हाला 11-12 पर्यंत ऊन सहन करावं लागतं. उद्या नोकरी कशी करायची, तिथं तर तुम्हाला एकदम तापत्या उन्हात उभं राहावं लागतंय, पावसातही उभं राहावं लागतंय. त्यासाठी आपली तयारी असली पाहिजे. आपला एकच उद्देश आहे की लवकरात लवकर जाहिरात यावी, पोलीस भरतीची प्रोसेस चालू व्हावी आणि तुमचं लवकरात लवकर सिलेक्शन व्हावं. ज्यांची तयारी नाही त्या नकारात्मक लोकांपासून बाजूला राहा, ते सोडून द्या. कारण इथून पुढे 8 महिने दररोज 4 तास 3 तास मैदानी चाचणी करणं दिसतं एवढं सोपं नाही. आता पुढं काय करायचंय तुम्हाला, सगळ्यात महत्वाचं तुमचे जे आमदार आहेत, आता विधानसभेचं विधान परिषदेचं अधिवेशन चालू आहे विधिमंडळाचं मुंबईमध्ये, तर इथं तुमचे आमदार तुमच्या मतदारसंघात नाहीत, पण तरी सुद्धा रविवार शनिवार सुट्टी आली किंवा काही तालुक्याच्या ठिकाणी कार्यक्रम असला की त्यांना यावंच लागतं. ते काय 8-10 दिवस मुंबईत सलग थांबत नाहीत, मधून मधून येतात जातात. नसेल सध्या तुमचे आमदार तिथे नसतील तर आमदारांचा PA एखादा तिथं असतो, त्यांचं ऑफिस असतं, जायचं पोरांनी निवेदन द्यायचं. जाताना काय करायचंय, 50-100 जण जाणं, तुम्ही जेवढे लोक जास्त जाल तेवढं इम्प्रेशन तिथे चांगलं पडतं. कोणाच्याही सभेला असेल किंवा कुठं निवेदन द्यायला असेल, 4 लोकांच्या निवेदनाचा फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही 100 लोक जाताय ग्रुपनं तेव्हा तिथं इफेक्ट पडतो. तुम्ही फोटो काढा की बाबा आम्ही असे असे आमदार तिथं आलोय, व्हिडिओ काढा आणि आम्हाला पण पाठवा, म्हणजे आम्हाला त्याचं पुढं पाठवता येईल, त्याचं काहीतरी करता येईल. ठीक आहे, निवेदन द्या. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे ईमेल आणि ट्विट करायचं आपल्याला. आता तुम्हाला काय उठसूट आंदोलन करायचं आणि कोणाला तरी एखाद्याला पुढारी बनवून ठेवायचे, तशाची गरज नाही. आपापलं काम आपण घर बसल्या करू शकतो. आमदाराला निवेदन द्यायला तुम्हाला 2 तास खूप झाले, एका जणांनी लिहून काढायचे आणि 100-200 जणांनी त्याच्यासोबत जायचे. 50 जण असतील तरी चालेल, 25 जण असतील तरी चालेल. तिथं मात्र काही ग्रुप बनवू नका की नाही आम्ही जुने विद्यार्थी, आम्ही नवीन विद्यार्थी, आम्ही वयवाडीवाले. सध्या फक्त जाहिरात काढण्यावरच फोकस ठेवा, वेगळ्या उगाच चुकीच्या किंवा नको त्या मागण्या मांडत बसू नका. पुढची गोष्ट आहे जे ट्विटर आहे. ट्विटर हे सध्या सगळ्यात जास्त शासन रिस्पॉन्स दिलं जाणारं माध्यम आहे. म्हणजे तुम्ही जर समजा एखाद्या बस स्टँडला आहात आणि बस स्टँडला तुम्ही सांगितलं की बघा आमच्या बस स्टँडला किती कचरा पडलेला आहे, तर सगळ्यात लवकर रिस्पॉन्स हा ट्विटरचा येतोय. ट्विटर माहिती का, एलॉन मस्क जगातला सगळ्यात श्रीमंत, अमेरिका सध्या तोच चालवतोय आणि अप्रत्यक्षपणे देश पण तोच चालवतोय, तुमच्या लक्षात येत नसेल तर. जग पण तोच चालवायला लागलाय, कारण ट्विटर त्याच्या हातात आहे. ट्विटवर लगेचच रिप्लाय दिला जातो, जो इन्स्टावर, फेसबुकवर किंवा तुम्हाला युट्यूबवर मिळत नाही. सगळ्यात बेस्ट वे असतो तुमचा ट्विटर. प्रत्यक्ष भेट तर आहेच आहे, पण ट्विटर सगळ्यात महत्वाचं आहे. आता निवेदन द्या, अधिवेशन चालू आहे तर तिथं आमदाराच्या घरी जा, आमदाराच्या जा, खासदाराच्या गेले तर काय प्रॉब्लेम नाही, पण आमदाराच्या मुख्यतः जा, कारण विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि पोलीस विभाग हा आपल्या राज्यसूचीतला विषय आहे. योगायोगाने त्यांनी तिथं मांडला, म्हणजे एवढ्या सगळ्यांनी प्रेशर आणलं की मांडावाच लागतो. तो असाही टीव्हीला आलाय म्हणजे त्यांची तिकडं कुठेतरी बोलणं तरी आतमध्ये चालूला असतं. पुढं आहे, तुम्ही त्यांच्या घरी जा किंवा ऑफिसला जा. त्याच्या पुढची जी गोष्ट आहे, एक ईमेल आहे, लक्षात ठेवायचं. हे बघा, CM@ आलं लक्षात, maharashtra.gov.in. तर कोणी लिहिल जीमेल, जीमेल नाही, हा काय आहे, ईमेल आहे. GOV म्हणजे काय, गव्हर्नमेंटचा आहे. IN म्हणजे इंडिया आहे. आणि इथं काय आहे, CM म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसचा हा ईमेल आहे. सगळ्यांच्या मोबाईलमध्ये आता ईमेल आहे, फुकट काम आहे. मोजलं तर 20 ते 25 सेकंदाचं काम आहे. ईमेलमध्ये जायचंय, ज्याला पाठवायचं आहे तिथं हे टाकायचंय आणि तिथं टाकायचंय पोलीस भरतीचं आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालंय, 33,000 पदं कधी भरणार, एवढंच टाका. किंवा तुम्ही म्हणले होते की लवकर जाहिरात काढू, लवकर म्हणजे कधी काढणार, कोणी टाका किंवा डिसेंबरमध्ये जाहिरात काढणार होते त्याचं काय झालं. पण प्रत्येकानं टाका. एखाद्याचे दोन ईमेल असतील, 3 ईमेल असतील तर जास्तीत जास्त टाका. जर कचकन यांच्या ईमेलला 5,000 मेल आले तर संध्याकाळी ते मुख्यमंत्र्याला ते खालचे लोक, अधिकारी लोक जे असतात तिथे IAS IPS बसलेले, ते सांगतील की बाबा असं असं होतंय, आज 10,000 ईमेल आलेत पोलीस भरतीबद्दल, आपल्याला काहीतरी बोलावं लागेल, विधानसभेत काहीतरी सांगावं लागेल किंवा काहीतरी आश्वासन त्यांना मीडिया समोर द्यावं लागेल, प्रोसेस करावी लागेल, अशी ती जाहिरात काढणार आहेत. पण तुम्ही बघितलं की SRPF ची जाहिरात कधी म्हणतायत, SRPF म्हणजे सगळ्यांची सोबतच येणार, ऑगस्ट सप्टेंबर. मग तुम्हाला जर एवढे दिवस वाट बघायची असेल तर बिंदास बघा, अजिबात कोणाला मेल टाकू नका, कोणाला ट्विट सुद्धा करायचं नाही. पुढचे जे सगळ्यात सोशल मीडियामध्ये सगळ्यात बेस्ट माध्यम आहे ते आहे ट्विटर. आता तुम्ही म्हणाल की बाबा मला काय फॉलो बिलो करू नका, माझं ह्याच्या आधीचं ट्विट डायरेक्ट 2018चं होतं, आता गरज पडली म्हणून तब्बल 7 वर्षांनी ते ट्विटर ओपन केलंय, तिथं काहीही नाही, कोणी फॉलो करू नका. पण इथं आता हे मी मेसेज टाकून ठेवला, इथं कमी शब्दात मेसेज टाकतो तो ट्विटरवर, ठीक आहे, किंवा फडणवीस साहेब तुमच्या शब्दावर लाखो विद्यार्थी तयारी करत आहेत, तुम्ही आश्वासन दिलं होतं, एवढ्या एवढ्या जागा मोकळ्या आहेत, आता लवकरात लवकर जाहिरात काढा. आणि तिथं साम टीव्हीचा जो आपला स्क्रीनशॉट आहे तो सुद्धा टाकलेला आहे जसाची तसा. आता इथं तुम्हाला काय करायचंय, ही इथं कमेंट आहे, इथं कमेंटला तुम्ही सांगू शकता की लवकर जागा काढा. इथं आहे रिट्वीटचा ऑप्शन, हे मात्र सगळ्यांनी करायचंय. रिट्वीट म्हणजे काय होतं की हे काहीतरी महत्वाचं आहे, लोकांचा जनतेचा प्रश्न आहे, म्हणून इथं ह्या बटनावर क्लिक करायचं, फक्त एकदा क्लिक करायचं, बस संपला विषय. ह्याच्यातून मला काही मिळणार नाही, मी स्पष्ट सांगतोय, फॉलोच करू नका, फॉलो करण्यासाठी नाही. असे तिथं मला काय 9 का काय फॉलोअर्स आहेत, 9 नाही किती झालेत आता, 18 झालेत, आणि 7 वर्षांनी अकाउंट ओपन केलंय, ठीक आहे. आता हे डिसेंबर 2014ला मी अकाउंट ओपन केलं होतं. 2018 नंतर पहिली पोस्ट आहे, म्हणजे 7 वर्षांनी ओपन केलं. त्याच्यात काय नसतं, तिथं काय बिझनेस अँड प्रमोशन काय तसलं काय नसते. इथं फक्त काय आहे, या समाज माध्यमाला सगळ्यात जास्त रिस्पॉन्स शासन देतं, लवकरात लवकर देतं. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, या विठ्ठल बडे @ किंवा विठ्ठल बडे आणि 1 ला गेले तुम्ही की तिथं असा फोटो दिसेल आणि इथं तुम्हाला अशी आपली पोस्ट टाकलेली दिसेल. तिथं फक्त काय करायचंय, रिट्वीट दाबायचंय, कुठेतरी लाईक दाबा, बाकीचं इथं काय ऑप्शन नाही तुम्हाला, इथं काय क्लिक होणार नाही समजा. आणि कमेंट करा की आमच्या जागा लवकरात लवकर काढा, तुमचं आश्वासन पाळा, एवढंच म्हणायचं, काही म्हणायचं नाही. त्यासाठी प्ले स्टोअरला जायचं, ते पण फुकट आहे. आणि ते ट्विटर वापरणं शिका. ट्विटरला आता एक्स नाव दिलंय, ते पण तुम्हाला परीक्षेत येतं. एलॉन मस्कचा आहे, जो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, इथे तुमचा चालू घडामोडीचा अभ्यास होतोय. आपल्याला फक्त तिथं रिट्वीट करायचं आहे, त्याला पर्याय नाही. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की इथं काहीच गरज नाही पुन्हा त्या पेजला येण्याची. आपलं काम झालं, निघा. कमीत कमी माणसानं स्वार्थी असावं. जो माणूस स्वतःचा स्वार्थ बघू शकत नाही त्याला जगाचं काहीच कळणार नाही. त्याच्यामुळं 100% इथं एवढं ॲप डाउनलोड करा, काही नाही तिथं मोबाईल नंबर मागतात, OTP असतो जसं इन्स्टाला किंवा बाकीच्या ॲपला असतो छोट्या मोठ्या, तसंच टाकायचं आहे. ते झालं की तुम्हाला फक्त इथं रिट्वीट करायचंय, कमेंटमध्ये सांगायचं की फडणवीस साहेब लवकर काढा, बस, बाकी काही नाही. एवढं झालं की संपलं. मग आपण जे आता छावा चित्रपट बघतोय किंवा आता शिवजयंती झाली, आंबेडकर जयंती येईल, तर एवढ्या सगळ्या महापुरुषांचं नुसतं नाव घेतोय आणि आपल्याला जर स्वतःच्या स्वार्थासाठी संघटित होता येत नाही, बाकीचं सोडा, जग काय सुधारायचं ते नंतर बघू आपण. एकदा कमीत कमी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःची जाहिरात येण्यासाठी काहीतरी स्वतःचं स्वतः करा. आणि फक्त एवढंच करायचंय, एक ईमेल पाठवायचंय. आमदार तुमच्या तिथं आसपासच असतो, आमदार काय 10-20 किलोमीटरच्या पलीकडे नसतोय, त्याच्या घरी जायचंय, त्याला निवेदन द्यायचंय. निवेदन दिलंय की एक ईमेल करायचा आहे, 20-30 सेकंदाचं काम आहे. तो ईमेल आहे, पुन्हा एकदा दाखवतो. आणि इथं काय टाकायचं फक्त की बाबा जाहिरात काढणार होते, 33,000 जागा रिक्त आहेत, पोलीस भरतीची जाहिरात कधी, एवढंच म्हणायचंय, संपला मेल. ट्विटरला पण काय आहे, एक 10 सेकंदात ॲप डाउनलोड होतं, 5-10 सेकंदात OTP येतो, तिथं फक्त सर्च करायचंय आणि सर्च केलं की तुम्हाला एवढं दिसतंय. इथं फक्त काय करायचंय, रिट्वीट म्हणायचंय आणि फडणवीस साहेब जाहिरात कधी, एवढंच म्हणायचंय, संपला विषय. एवढंच करायचं. कुठं पुण्या मुंबईला आंदोलनाला यायचं नाही, कोणाची केस कापायची नाही, काय पताका हाती घ्यायचा नाही, जाहिरात आपल्या आरक्षण म्हणजे रिझर्वेशन काढायचं नाही आणि ट्रॅव्हल्स पण बुक करायची नाही, काहीच करायचं नाही. फक्त घर बसल्या एवढं काम करायचंय. स्वतःसाठी 1 तास भर द्या, खूप झाला. सगळ्यांनी सोबत जा, 100-200 लोक असले, 50 लोक असले की समोरच्या इम्प्रेशन पडतं, तो आमदाराचा PA पण तिकडे कळवतो. तुमच्या कोणी आमदार थेट संपर्कात असतील तुमच्या भावाच्या कोणाच्या, तर तुम्ही फोन लावा की बाबा आम्ही एवढे सगळे लोक आहोत आणि आमच्यासाठी तेवढं तुम्ही मुद्दा मांडा.
ठीक आहे. ईमेल, ट्विटर आणि निवेदनं एवढ्या गोष्टी करा. बाकीच्या पुन्हा आम्ही बघू. पुन्हा वयवाढीबद्दल सकाळला एक्सक्लुझिव्ह मोठी बातमी देणार आहेत आणि पुन्हा एकदा प्रेस घेऊ आपण त्यासाठी लागली तर. त्यासाठी तुम्हाला कुठेही आंदोलन येण्याची आवश्यकता नाही आणि काय राडा घालण्याची आवश्यकता नाही. एवढं झालं की आपला आपला अभ्यास आणि आपण मग तुम्हाला काय तुमचा अभ्यास करायचा ते करा. पुढचं आपण अजून जशी गरज पडेल तसं आपण आक्रमकपणा आणू. बाकीच्या कुठल्याही गोष्टी करण्याची गरज नाही, पण स्वतःसाठी 1-2 तास द्यायला काहीच अडचण नाही. जय हिंद. बाकी जे तुम्ही ठरवाल तसं करू. तुमचा निर्णय तो तुमचा असेल. जर तुम्हाला वाटलं की काही गरज नाही, जाहिरात अजून 10 महिन्यांनी आली तरी चालेल, मग होऊ द्या, मला काहीच फरक पडत नाही.